आता बघितलात तुम्ही तो व्हिडिओ तर बघितलात. आणि आता आम्ही रूममध्ये आलो आहे कारण खूप तहान लागलं होतं. तिकडे म्हटलं कुठं पाणी वगैरे प्यायचं म्हणून पाणी वगैरे घेतलं. इथं पाणी वगैरे आहे, आरसा वगैरे. दक्ष मेकअप करतोय, दक्ष मेकअप चालू लाजतोय पण. इकडे रुपालीचं काय चालू आहे? काय नाही, बसली आहे. पसारा बघा बेडवर आम्ही असाच ठेवला आणि सकाळी लग्नासाठी रेडी केलं नवरदेवाला वगैरे. हे बघा रुपालीचा फोटोशूट आहे का मेकअप शूट आहे का काय चालू आहे तिलाच माहिती. आम्ही आत्ताच आतमध्ये आलो, एवढा कंटाळा आलेला. या मॅडम पण काहीतरी करा मेकअप. तर मी पण थोडंसं टचअप वगैरे करते आणि निघते बाहेर. बाहेरचं नंतर तुम्हाला दाखवते. आणि माझा लुक कसा वाटतोय हे नक्की सांगा. मी अशी दिसते, माहीत नाही मी कशी दिसते पण अशी दिसते आता. ठीक आहे, कसं आहे? ठीक आहे, चला जाऊया बाहेर. मला नवरीकडून दिलेला रुखवत दाखवते, काय काय दिलंय काय काय नाही ते. चला दाखवते तुम्हाला. काय बोल, हे व्हेंटिलेटर आहे, हे कूलर आहे, हे वॉशिंग मशीन आहे, टी व्ही पण दिली आहे, डायनिंग टेबल दिला आहे, <laughs> भांडे बघा एवढे भांडे दिले हे सगळे. आणि इकडे हे कपाट, हा गोदरेजचा एसी पण दिलाय, एसी पण दिलाय. हे कपाट, परत इकडे इकडे बेड दिलाय.
Mother, what are you doing mother?
हम्म मस्त एसी बी.
किती चांगलं चांगलं बघ महादेव.
हा हो,
एसी पण
हे काय एसी आहे बघ, हा एसी आली आली.
एसी आली.
हळूच जेवा. ते सगळं दिलेलं आहे. आता हे आम्ही संध्याकाळी घेऊन जाणार. तर जेवायला जायचंय पण सुरेखा आणि रुपाली गेलेत फोटो काढायला, त्याच्यामुळे मी थांबले. कुठे गेले का? कुठे रुस रु रुपाली सुरेखा? त्याच्यामुळे थांबले मी. आणि भूक तर मला मरण खूप लागली आता, कारण सकाळी आम्ही थोडासा नाश्ता केला होता, त्याच्यानंतर काय खाल्लेलं नाही. आणि तनिष्का इकडे उभी आहे.
त्या स्टँडवर स्टेजवर आत्ता थोडंसं फ्री झालंय, त्याच्यामुळे, कारण आता सप्तपदीची विधी वगैरे चालू होणार आहे. लग्न वगैरे झालंय सगळं, फोटोशूट वगैरे सगळं झालंय.
हे आपले फोटो राहिले, फोटो काढतील ना नंतर आपले
आणि साहेब आमचे काढतील ना, नंतर काढलेत की आपण.
आणि मुलांचे अजून सगळ्यांचे.
हा मग ते परत होय ना,
एकदा येऊन गेलं का?
कारण आता सप्तपदीचं बाकी आहे, त्याच्यामुळे आमचे फोटो राहिले, फॅमिली फोटो. आता तिकडे नवरदेव विचारेल तर
म्हणजे आम्हाला पण बघाय भेटन व्हिडिओ आमचा का.
सप्तपदी तिथे होणार आहे, ते सजलेलं आहे ना मध्ये तिथे.
हे ते गाडीचं
हे इथं सप्तपदीचं चालू आहे आता, कन्यादान वगैरे
पिंकू ताईला फोन कर ना.
केला, उचलला नाही तिनं.
विगत शिवा मात्रा जुवंजावानो विगते मणिमंगळसूत्र जोडवे
आणते
करिष्येत मन अहम कन्याय दानेन कन्यादानेन करिष्येत. उजव्या हातात पाणी घेऊन खाली सोडून द्या. कमलाकर आणि सारिका यांचे कलेजो काय माझं डिझेलच केलं असेल पाच सहा हजार रुपये. हा, पाचशे टाका मामा दक्षिणा. नाही नाही पन्नास रुपये नाही टाकते बाबा.
तिकडल्या कार्यक्रमाला दिले ते पाचशे
ज्योती उदामायस्य समिमंदधातु.
हो देव बाप्पा, ह्या एका ह्याच्यात टाकू का ह्या गोल ह्याच्यात?
गव्हाची काय दक्षिणा? एक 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 पा एक एक राऊंड वेगळा तिथं मोबाईल मध्ये एक एक राऊंड वेगळा वेगळा करायचा. एक राऊंड सोडून करायचा वहिनी. हा ते राऊंड एक राऊंड सोडून करायचा.
एक सोडू का मध्ये?
विगत शिवा मात्रा जुवंजावानो विगते भूषणमयाः डोक्याच्या दोघांच्या डोक्यावर अक्षत व्हा. धनम धान्यम शतसंवत्सरम दीर्घमारसो अखंडित लक्ष्मी प्राप्त.
चावी.
आता एक कॅमेरा कुठं धरलाय? हो, कॅमेरा कुठं धरलाय? तिथं ते बघतोय कुठून?
डोळे लावा पाणी.
तिथून पार ह्यांच्या कुठून दिसतोय. डोळा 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 कुठून बघतोय?
अपवित्र पवित्र
तिथून बघतो डोळा, इथून
अपवित्र पवित्र वा सर्वाव सांगतो यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुची सर्वं शुची.
डायरेक्ट.
जावायला गंध लावा, मुलीला हळदी कुंकू लावा. पहिल्यांदा हळद लावा, पुन्हा कुंकू लावा. सौभाग्य द्रव्यार्थे सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. उजव्या हातात पाणी घ्या संकल्पाला. मालकीनबाई मालकाच्या हाताला हात लावा, त्यांच्या हातामध्ये तांदूळ ठेवा. ओम मा केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, हरये नमः.
ए सुरेखा का
प्रणवते परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. मन मम आत्मना
ए झालं का जेवण?
मणी हातात द्या.
आधी हळद लाव, पुन्हा कुंकू लाव. सौभाग्य भारती सौभाग्य समर्पयामी. घ्या उजव्या पाणी. मॅडम लावा त्यांच्या हाताला कुंकू. केशवाय स्वाहा, नारायण स्वाहा. तुमच्या खिशातली सोडा.
<laughs>
मला काय वाटलं हे तुमचे घ्या.
हा
आमचेच आहेत ना मग ते तिकडचे, त्याच्यामुळे सगळं माहिती.
मागतो एक
सोडा पाणी त्याच्यावर. बस बस द्या सोडून. एकादशी बाप मात्र आहार पंजाबा ते ताटलीतलं पाणी तुम्ही सुनबाईच्या डोळ्याला लावा, तुम्ही मुलाच्या डोळ्याला लावा ताटलीतलं पाणी. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगत वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सवा अभ्यंतर सुचे अभ्यंतर सुचे. हे उठून उभा राहा, दोघाला आशीर्वाद द्या. धनम धान्यम पशुधर्म करम दीर्घायु.
वर माईक.
उलट
ए मंदा,
हा, एकमेकाच्या डोळ्याकडे बघा, डोळ्याकडे बघा, पुन्हा फोटो काढा. हा, एकमेकाच्या डोळ्याकडे बघा. म्हणा, मी म्हणतो तसं म्हणायचं. मांगल्य तंतुनाम आनेन मम भारेन मांगल्य तंतुनाम परिधानेन करिष्येत सुवर्णादि अलंकारार्धे परिधानं करिष्येत. घाला ते मंगळसूत्र गळ्यात.
ए कल.
मुलाला आहे ना करायचं. बरं झालं, जा घेऊन.
आता आम्ही जेवायला आलो. काकी सोबत जेवायचं होतं तर आम्ही सगळेच बसलो होतो जेवायला. इकडून सुरेखा वगैरे आहे, सुरेखा, रुपाली सगळेच बसलो जेवायला. आणि इकडे ताट ठेवायचे त्याच्यामुळे सजवलं जात आहे.
जाऊ आहेत का? काय जावायचं ती जाऊ त्या एक आहे त्या त्या एक जावा.
हो, मानपान.
नको, बस झाले, बस झाले. आणि सगळ्यांनाच टाका थोडं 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 टाका, सगळ्यांना टाका. तसं नसतं, सगळे बसतात नाही. मी आणते थोडे अजून. थोडं थोडं टाका सगळीकडे.
अलीकडे हे ताट आहे तुझं, हे तुझं आहे.
अहो ते लय जवळ जवळ केलं ना ताट.
हा ना, घ्यायचं वडून.
वाऱ्याने नाही लागायचे फॅन. तेच थोडस इकडे करायला पाहिजे होतं त्यांनी, ते इकडून जवळ केलं.
राहू दे तर काय.
पंखा बंद करावा लागतो. पंखा बंद करायला सांगा ना. हा.
हाय करा हाय. तिकडे नवरीची आई जेवायला बसली आहे आणि इकडे मध्ये जे आहेत ते आमच्या किंच्या आई आहे ते बसलेल्या, आणि ही बबलूची बहीण. बायानो बायानो बायानो, हे आम्ही तिघी जावा जावा.
कुठला ताट थांबले?
आला फोकस.
मला एवढंच आहे, एकच.
बनव ना,
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु गणपति देवताभ्यो नमः स्वाहा.
तिकडं बघायचं, इकडं बनव जरा.
ओम जवागसुम संकाशं काशपेयं महादेवं तमोरिं संकाशं काशपेयं महादेवं तमोरिं सर्वं दिवाकरं दिवाकराय नमः स्वाहा.
हा बनव शौर्य.
जपाकुसुम संकाशं काशपेयं महादेवं तमोरिं सर्वं दिवाकरं दिवाकराय नमः स्वाहा. अर्धकार्यं महावीर्यं चत्रादित्यवर्णं श्रीकागर्भसम्भूतं तं राम राहवे नमः स्वाहा. ओम देवानां च ऋषीणां च गुरुकां सन्निभं मुख्यभूतं नीलवृषं तन्नमः प्रेरितं गुरुवे नमः स्वाहा. अर्धकार्यं महावीर्यं चत्रादित्यवर्णं श्रीकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणम्य राहवे नमः स्वाहा. हिरण्यवर्णावर्णे श्री लक्ष्मी श्री चतय लक्ष्मी पत्न्या बहोरात्रे पार्श्वपश्यन व्यात्तम लक्ष्मी देवताभ्य नमः स्वाहा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय नमः स्वाहा. नीलांजन समाभासं प्रवेदमंगलजाय मार्दं संबोधं तन्नमामि शनेश्वरं शनेश्वर देवताभ्यो नमः स्वाहा. बालाशम संकाशं तर्कसमरं द्रवं रुद्रां घोरं त्वं केतु केतु केतवे नमः स्वाहा. बालाशम संकाशं तर्कसमरं रौद्रं रौद्रान्तकं घोरं तं केतुं प्रणमामि केतवे नमः स्वाहा.
चला मुलीचा भाऊ अग्नीला हळदी कुंकू अग्निदेवताभ्य नमः. सौभाग्य द्रव्यार्थे सौभाग्य द्रव्य स्वरूपमिया सूर्याला सूर्याला हात जोडा. अभि सूर्यस्य मामन्यवदेश मुनिपापी वृक्षदाम यद्रात्र्या पापनशं मनसा वाचा हस्ताभ्याम इष्टन्निखानैखाम. आता तुम्ही पुढे उभं राहायचं. अभि त्यांच्या पाठीमागे उभं राहा. गोंधळ करा माऊली त्यांच्या. हा अभि त्यांच्या पाठीमागे उभा राहा. त्यांच्या हाताला हात लावा, बांगड्याला हात लावा दोन्ही, एक इकडून एक इकडून. आणि तसा ते तांदूळ किती दादा हातात, पिशवी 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 तांदूळ आहेत.
दुसरं तांदूळ.
एकादशी बाप मातरः जुमंजावानो वेखदेवताभ्य नमः. त्यांच्या हातात सोडायच्या. स्वाहा म्हणले की सोडून द्यायचे. स्वाहा. बृगदेश बाप मातरः जुमंजावानो वेखदे जगमयः अग्निजिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अग्नये संस्कृते नमः स्वाहा. सोडा अजून एकदा तांदूळ.
हा, इकडे लक्ष द्यायचं.
डोक्याला
समोर पहा आता तिघं इकडं नवरीताई.
सोड ते तांदूळ हातात, हातात तांदूळ सोड, हातात तांदूळ सोड त्यांच्या, सोड सगळे तांदूळ,
हा, इकडे बघायचं भैया.
सोड तांदूळ.
इकडं बघ.
ठेवलं का सामान?
स्टँड करा बाजूला.
हा, सगळे एका साईडला शूट घेते. कोणी कोणाच्या अँगल मध्ये येऊ का?
चला आता इथं इकडं मुलीची आई, इकडे साहेब उभं राहा, इकडे मॅडम, अभिची आई.
एक मिनिट, इकडे बघा बरं काकू थोडं.
चला इकडं वैजनाथ काका, वैजनाथ काकाची मालकीण इकडे चला उभं राहा.
ताई.
फुलं.